व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की तुम्हाला माहीतच आहे, दोन दिवसा पहिले आरूचा बड्डे होता. तर व्हिडिओ अशासाठी बनवतोय आता काम करताना, कारण की मी कामाला लागलोय, आरूला मम्मीकडे सोडतो, तर माझ्याकडे टाईम नसून म्हणून चालू कामामध्ये हा व्हिडिओ बनवत आहे. तर आरूच्या बड्डेला फार कमेंट, डी एमला मेसेज, स्टोरी पडली, कमसे कम दहा वीस हजार असतीनच. तर त्यांना माझं मनापासून आभार आहे. आरू thank you बोल आज तुला.
Thank you.
काका thank you.
Thank you.
तर मला तुम्हाला हेच सांगणं आहे की भावांनो, तुमच्यामुळं आज माझ्या मुलीला पुऱ्या महाराष्ट्रामध्ये लोक प्यार करत आहे. मला फार मोठे मोठे कॅरेक्टरचे पण डी एमला मेसेज येत आहे की दादा काय मदत लागली तर सांगा, तुमच्या मुलीला भेटणं आहे, आरूला भेटणं आहे. तर प्लीज खूप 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 धन्यवाद तुमचा. तुमच्यामुळंच माझ्या मुलीला आज पुऱ्या महाराष्ट्रभरामध्ये प्यार मिळत आहे. तर भावांनो, मला सांगणं एवढंच आहे की असाच आम्हाला सपोर्ट करत राहा आणि जे कोणी नवं असेल तर इथं पण सबस्क्राईब करा. तर हां, तर आरू हा सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बोला तुला कशी आहे तू?
तसे तू बली आहे.
भली आहे. काका कसे आहात तुम्ही?
तसे
बोल काका.
तसा तसे बली आहे.
हां, तर फार म्हणजे बड्डेच्या टायमी पण फार जणांनी मला कमेंट केली की दादा फार छोटा बड्डे बनवला आरूचा. तर मला बड्डे बनवायचाच नव्हता भावांनो, म्हणजे बनव छोटा मोठा तिला फक्त बाहेर खाऊ पिऊ घातलं, तिला माहीत पण नव्हतं बड्डे म्हणून. तर त्याच्यासाठी पण माझ्या वहिनीचा मला कॉल आला की तुम्ही इकडे या, आपण केक आणूया आणि छोटासा सेलिब्रेशन करूया. कारण की मी प्लॅन केला होता मोठा बड्डेचा, पण ती काही आली नाही. म्हणजे ती आता तिचं म्हणणं असे मी आली होती, मी फोन केलं तर मी उचलले नाही. आता त्या टायमाला पाऊस चालू होता, फोन डिक्कीमध्ये होते. आणि मला हे सांगायचं तू आली तर सीधं घरी ये ना, तर कॉल करून काय मतलब आहे. तर एक दिवसा पहिले कॉल करते मला, बाय मी येणार आहे बड्डेला असं तसं. तर आणि इथं येऊन म्हणते मी डायरेक्ट कॉल केले, तुम्ही आले रिसीव्ह केला नाही. मग मी चाला काहून तुला घर माहीत नव्हतं का? हां, तुला घर माहीत नव्हतं, सीधं घरी येऊन जायचं होतं ना. माझ्या मम्मीचं घर तर तुला माहीतच आहे ना, तिथं बड्डे झाला तिथं तुला माहीतच होतं, तिथं येऊन जायचं होतं. कॉल करायचं त्याच्यात इश्यूच येत नाही. तर म्हणजे चांगला झाला बड्डे छोटासा आहे ना आरू, त्या को मजा आहे ना.
हा.
हा, आणि मला फार लोक विचारताय दादा तू आरूला बड्डेला गिफ्ट काय दिलं? तर मी तिला गिफ्ट माझा फक्त किमती टाईमच देऊ शकलो, बाकी दुसरं काही देऊ नाही शकलो.
काय ते
कारण की तुम्हाला सर्व माहीतच आहे मी किती टायमाचा, आणि मी माझ्या घरून काही सपोर्ट घेत नाही म्हणजे पैसे वगैरेचा.
म्हणजे
अरे मी म्हणजे माझ्या घरून काहीच पैसे घेत नाही कोणाकडून, कारण की मी पहिल्यापासून अलगच राहतो. लग्नाच्या पहिले पण मी बाहेर गावी राहत होतो पुण्याला, आणि लग्न झाल्यावर पण मी अलग राहतो, त्यांच्यामध्ये राहत नाही, कारण की तिथं आमचं घरदारं सर्व आहे, पण ते मला एवढं मानत नाही, म्हणून मी त्यांच्यापाशी राहत नाही. नाही तर पैशाचं माझ्या मम्मीकडं फार पैसा आहे, पण मी त्यांच्यापाशी राहत नाही. पण आता आरूसाठी मला त्यांच्यापाशी जावं लागत आहे. मग मम मम्मीकडं आरूला मी सोडत आहे दोन दिवसापासून. काल पहिला दिवस होता, म्हणजे जाता म्हणजे इथून मी थोडं लांब आहे घर, तर रस्त्यामध्येच पाणी पाऊस पडला होता, तुम्हाला दाखवलं. आरूला सोडायला चाललो होतो मम्मीकडं, तिथून सोडून मी जॉबला जातो नाईटला. म्हणजे नाईटचं चांगलं जॉब आहे, म्हणजे सहा वाजेपासून आहे, सहा ते आठ घंट्याची जॉब आहे, सहा ते दोन रात्री. तर तुम्ही असाच प्रेम करत राहा आम्हाला, आहे ना आरू? जे कोणी नवं असेल प्लीज आम्हाला सबस्क्राईब करून घ्या. आरू काय बोलायचं तुला? बोल मग, बोल बोल बोल. चहा पाणी झाला नाही?
लाईक करा, लाईक.
चहा पाणी झाला?
सापाली झाला.
हा, असंच मला प्रेम करा सर्वे.
असंच मला प्रेम त्याला चालले.
हा, मला मेसेज करा, मला व्हिडिओ कॉल करा.
मेसेज त्याला मग तो व्हिडिओ कॉल त्याला.
हा <laughs> चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तुम्हाला भेटूया आम्ही, है ना आरू?
चला बाय, भेटूया. हा, बाय बाय.
हा, चांगला बनव नेक्स्ट ब्लॉग, चांगला बनव. येतं असाच बनवला. आभार तुमचा, तुम्ही इतकं प्रेम करत आहो आम्हाला, है ना आरू?
हा,
हा, चला bye bye,
चला bye bye, love you.
Love you. लब्बल कुठे आलू?
लब्बल.
चला.